गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज बनवणार नाही आईस्क्रीम. आईस्क्रीम बनवूया. चला, घरी गेला तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, आज आम्ही घरच्या घरी बनवणार आहे कृष्णासाठी आईस्क्रीम.
आईस्क्रीम.
आणि आईस्क्रीम बनवायसाठी आम्ही सामान पण घेतले दुकानावरून आणि आता चाललो आम्ही घरी. तर चला, घरी जाऊन बनवू.
माझ्या ह्याच्यात बघ.
हा, चला घरी. ए कृष्णा, दमानी चल. हे नुसतं पळतं इथल्या मधल्या रोडनी, पडायचा बिडायचा. चप्पल कशी वाजवत चाललाय.
हॅलो मित्रांनो, आता घरी आलोय आपण. बघा काय काय सामान आलंय आईस्क्रीमला. चॉक, ही कप आणि लाकड्या आणि चॉकलेट आणि ही लाकूड आणि ही बिस्किट आणि दूध.
बिस्किट. तर चला, बनवू आपण आईस्क्रीम.
आपण चॉकलेटचे कागद हे इकडे टाकू, चॉकलेटचे कागद आणि चॉकलेट ह्याच्यात ठेवू. चला काढूया. मित्रांनो, या चॉकलेटची आपण गार गार बनवू.
काय बनवू गार गार?
आईस्क्रीम. चला बनवूया. मित्रांनो, आपण दूध ओतू, मग गॅस पेटू. चला दूध ओतूया. आता चला गॅस पेटू आता. मित्रांनो, दूध गरम झाल्यावर आपण चॉकलेट टाकू. दूध गरम झालंय आता. आता आपण चॉकलेट टाकू. चला.
सगळंच टाक.
चल.
टाक सगळे परत. हे बस टाकते. टाकते बी. दमान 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 शिस्ती इजती.
दूध इथून झाल्यावर आपण ही गॅस बंद करू आणि कपात टाकू. आता दूध गरम झालंय, आता कपात ओतून घेऊ आणि फ्रीजमध्ये ठेवू. मित्रांनो, इकडं कप आणि इकडं काळा घेतला आणि दूध. मित्रांनो, आता कप भरून घेऊ.
ठेव कुठची अंगाशी बस निघा उठा.
झाले आपली आईस्क्रीम रेडी.
झाली झाली आपली रेडी आईस्क्रीम. आपले घरात बनवून झाले. आता आपण फ्रीज मध्ये ठेवू. मित्रांनो, आता आतमध्ये चॉकलेटची आईस्क्रीम ठेवली. आता बनवूया आपण बिस्किटची आईस्क्रीम. चला मित्रांनो, आता आपण काढू बिस्किट. चला.
पाडली सगळी.
इकडे घर सोडून बाहेर. ठेव.
आणि काय केलं? मित्रांनो, आपण ह्याची पावडर बनवू. मित्रांनो, बिस्किटाची पावडर झाली. आता दुधात टाकू. चला.
खाली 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 घे. चल, हॅलो. हा, तेवढंच घे.
मित्रांनो, आता ही पण कपात भरून घेऊ. चला.
बस.
मित्रांनो, आईस्क्रीम माझ्या ठेवलंय फ्रीज मध्ये आणि त्याची वाट बघू आपण गारवायची.
चला आता मित्रांनो, आपण हातरून टाकू आणि झोपू.
चला, तो भाजी तयारच आहे. ओके, आपली शेवया, खिचडी. 9 वाजता.
मित्रांनो, आईस्क्रीम झालेली आहे. बघा, मी टेस्ट करून बघतो. टेस्ट करून बघतो.
चला चला.
भारी. तुम्ही पण बनवा माझ्यासारखी. मी दुसरं खाऊन बघतो आईस्क्रीम. आता की खाऊ.